भरतशेठ पालकमंत्री व्हायलाच पाहिजे, हा आपला अधिकार आहे. तो जनतेने आपल्याला अधिकार विधानसभेच्या माध्यमातून दिला आहे. आणि खरं तर भरतशेठचा मागचा त्याग हा आपण वरिष्ठ सगळ्या नेत्यांना माहिती आहे. किंवा मागचं जेव्हा सरकार परिवर्तन झालं तेव्हा ह्याच मंचावरून आपण एल्गार पुकारला आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राने तो स्वीकारला आणि ते सरकार परिवर्तन झालं. त्या सरकारमध्ये देखील भरतशेठ मंत्री होऊ शकले नाही. मोठ्या मनाने त्यांनी मंत्रिपदाचा त्याग केला आणि पुन्हा सरकार स्थापन झाल्यावरती भरतशेठ मंत्री झाल्यावर आपल्या सगळ्यांची आशा होती की भरतशेठ मंत्री होत आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री व्हायलाच पाहिजे. आणि म्हणून आत्तापर्यंतचा पूरा इतिहास आहे की तटकरे साहेबांच्या नियतीच्या माध्यमातून जे काय असेल ते आपल्याच कुटुंबाकडे किंवा आपल्याच पदात मिळालं पाहिजे, अशी जी त्यांची भूमिका आहे त्याला छेद देण्याचं काम आपण आपल्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनीच केलं आहे. आणि आम्ही आशावादी आहोत की येणाऱ्या काळामध्ये याला निश्चित भरतशेठच्या रूपात न्याय मिळणार. मध्यंतरी भरतशेठची एक व्हायरल कॅसेट झाली की घरी त्याने महाराज आले त्यांच्याबरोबर, कारण भरतशेठचा तो स्वभाव आहे, सकाळी उठले की त्या टॉवेलावरती म्हणजे आपल्या शेतकरी एखाद्या ह्याच्याप्रमाणे ते येऊन बसतात, आलेल्या माणसाशी संवाद करतात, त्याचे काय जे काम असेल ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. त्यातलाच तो एक प्रकार आहे. कारण भरतशेठच्या घरी कोणी जावं ते सरळ त्याचं स्वागत निश्चित करतात. म्हणून साधू संत येती घरा आज आपले म्हण आहे, त्याप्रमाणे साधू संत त्याचं स्वागत केलं. पण तोच फोटो व्हायरल करून मग अघोरी विद्या भरतशेठनी केली पालकमंत्रीपदासाठी, अशा पद्धतीचं एक चित्र महाराष्ट्रासमोर उभं केलं. त्याचा निषेध तर आपण निश्चित व्यक्त केला, कारण भरतशेठ हा आगळा वेगळा माणूस आहे. आपण बघितलं की कोणी त्याच्याशी कसाही संवाद करावा, कितीही लोक असली तरी त्यांच्याशी ते बोलणं टाळत नाही आहेत. किती अगदी गराडा असला तरी त्यांच्यामध्ये प्रत्येकाला विचारणा करणे त्यांचं काम आहे. आणि अशा माणसाला ह्या पदापासून वंचित ठेवण्यासाठी त्यांनी तोही प्रयोग केला की भरतशेठच्या माध्यमातून अघोरी विद्या करून पालकमंत्री मिळते का बघण्याचा प्रयत्न, असं त्यांनी ते भासवून दिलं. पण तटकरे साहेबांच्या देखील कॅसेट माझ्याकडे नक्की आहेत. आज भैयूजी महाराज शेठ या ना, भैयूजी महाराज या दुनियेमध्ये नाही आहेत, पण काही काळ मी राष्ट्रवादीमध्ये काम केलं, त्या काळामध्ये खरं तर तो प्रयोग मी अतिशय जवळून बघितला आहे. कारण कुठलीही निवडणूक आली किंवा एखादं पद आपल्याकडे पाहिजे असेल किंवा काही बदल करायचा असेल, मग त्यांना अशा महाराजांची आठवण येते. आणि भैयूजी महाराजांच्या माध्यमातून अनेक त्यांनी अशा अघोरी विद्याचे प्रकार केले. ह्या ज्या अधिकृत व्हायरल कॅसेट देखील माझ्याकडे आहेत, तुम्ही चिंता करू नका. येणाऱ्या काळामध्ये ह्या देखील महाराष्ट्रावर मी आणणार आणि खऱ्या अर्थाने तटकरेचा खरा चेहरा हा लोकांसमोर मी पोहोचवण्याचं निश्चित काम करणार. कारण भरतशेठ हा आपल्यासारखा एक सर्वसामान्य माणूस आहे आणि अशा माणसाची अशा पद्धतीने बदनामी करणं हे एका तटकरे साहेबाला, एका वरिष्ठ नेत्याला अजिबात शोभनीय नाही आहे. आणि म्हणून सगळ्यांनीच, जसं राजा केणी बोलला किंवा आमचे शिंदे साहेब बोलले, भरतशेठ बोलले, की त्यांच्या उत्तराला आता आपण उत्तर देणं ही काळाची गरज आहे.